माझे नाव पंकजा दत्ता मुंडे, वर्ग सहावी, शाळेचे नाव न्यू हायस्कूल सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझ्या भाषणाचा विषय विश्वप्रेरिका राजमाता जिजाऊ. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणूनच तर राजमाता जिजाऊंच्या चरणी मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या वादळाला जन्म देणारी एक वाघीणच होय. राजमाता जिजाऊ या सिंदखेड राजा येथील लखुजीराव जाधवांच्या घरी जन्माला आल्या. पुढे विदर्भातील जाधवांची लेक आणि मराठवाड्यातील भोसल्यांची सून झाल्या आणि आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना जन्म देऊन स्वराज्य जननी झाल्या. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की जिजाई माते वाणी या जगात माता नाही, जिजाई माते वाणी या जगात माता नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. त्यांनी 1630 साली शिवरायांना शिवनेरीवर जन्म दिला. त्यांनी शिवरायांना सार्वजनिक संस्कार व शिक्षण दिले. स्वराज्य निर्मितीचे जिजाऊंचे स्वप्न शिवरायांनी अखेर पूर्ण केले. स्वराज्य स्थापनेसाठी जिजाऊंनी प्रत्येक मावळ्यात शुभ घडवला. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की गाय चरते रानात हरिण चरते वनात, गाय चरते रानात हरिण चरते वनात, शिवबांच्या मातोश्रीसारखी माता नाही हिंदुस्थानात, नाही हिंदुस्थानात, शिवबांच्या मातोश्रीसारखी माता नाही हिंदुस्थानात, नाही हिंदुस्थानात. राजमाता जिजाऊंनी शिवरायांच्या मनात स्वराज्य निर्माण करण्याचा प्रचंड आत्मविश्वास निर्माण केला. राजमाता जिजाऊंमुळे आपल्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राज्य लाभले. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की दहातून दहा गेले खाली राहिले शून्य, दहातून दहा गेले खाली राहिले शून्य. राजमाता राष्ट्रमाता हे आपल्या महाराष्ट्रात जन्माला आले, हे आपल्या महाराष्ट्राचे पुण्य, हे आपल्या महाराष्ट्राचे पुण्य. आज राजमाता जिजाऊ ही एक स्त्री असून तिने स्वराज्य घडवलं. मग स्त्री बनणं हा अन्याय अत्याचार का होतो, हा हत्या का होते? ती व्हायला नाही पाहिजे, ती तिथेच थांबायला पाहिजे. मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी मुलगी त्या दिव्याची ज्योत आहे. मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी मुलगी त्या दिव्याची ज्योत आहे. राजमाता जिजाऊंनी जर छत्रपती शिवरायांना जन्म दिला नसता तर शिवराय आज इथे असते का? मग त्या गर्भामध्ये राजमाता जिजाऊ सावित्री पहाना. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना जन्माला घातले म्हणून आज आपण इथं हिंदुस्थानात आहोत.
राजमाता जिजाऊमुळे छत्रपती शिवाजी महाराज हे मौलिक आणि इंग्रजासोबत एकटे शुभ हा माझा राजा लढला. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की जगावं तर वाघासारखंच जगावं, जगावं तर वाघासारखंच जगावं, लढावं तर शिवबासारखंच लढावं, लढावं तर शिवबासारखंच लढावं. काळजात वाघ आणि डोळ्यात आग, काळजात वाघ आणि डोळ्यात आग, छातीत भोगली की हिंदुस्थानाची अवलाद ही हिंदुस्थानाची अवलाद. मी तुम्हाला एक सांगते, राजमाता जिजाऊ ह्या छत्रपती शिवरायांना जेव घालताना रामायण महाभारत सांगायच्या आणि आपली राजमाता मुलगा जेवणा गेला की त्याला मोबाईल देते आणि कार्टून लावून देते आणि आपली TV बघत बसते आणि म्हणते, माझा मुलगा पण राजमातांच्या मुलावानी छत्रपती शिवाजी महाराजांवानीच व्हायला पाहिजे. पण तुम्हाला माहीत आहे का, राजमाता जिजाऊ ह्या छत्रपती शिवरायांना जेवताना रामायण महाभारत सांगायच्या आणि आजची राजमाता मुलगा जेवणा गेला की कार्टून लावून द्यायचा. आजची राजमाता आणि मागची राजमाता ह्याच्यात तर काहीतरी फरक आहे ना. आणि कसं शिवबावानी आपला मुलगा होईल, ते कसा आपला मुलगा शिवबावानी घडायचा हे त्यांच्या नीट लक्षात यायला पाहिजे. जाता जाता मी एवढंच म्हणेन की थोर तुम्ही राजमाता त्यांची परंपरा गाता, थोर तुम्ही राजमाता यांची परंपरा गाता, दिली शुभास तलवार होऊन स्वराज्यावर स्वार, होऊन स्वराज्यावर स्वार. जाता जाता मी एवढंच म्हणेन की जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.